असं ऐकून घेत नाहीत असं काही नाही, व्यवस्थितपणे घेतात.
डन करा.
नमस्कार, मी सुजित कुमार काटमोरे, अ, शिक्षक भारतीच्या वतीनं अ, सेवक संच दोन हजार तेवीस चोवीसनुसार सोलापूर जिल्ह्यातील ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेतील अ, अतिरिक्त समायोजन प्रक्रिया पार पडली होती. त्याला संघटनेने आपल्या सभासदांच्या मागणीनुसार आक्षेप घेतला होता आणि तसा तक्रार अर्ज उपसंचालक विभागीय उपसंचालक कार्यालयाकडे आपण दिलेला होता, संचालक कार्यालयाकडे दिलेला होता. त्यानुसार आज दोन सदस्यीय कमिटी बसली होती आणि या कमिटीसमोर संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपल्या संघटनेचे गुंड सर असतील किंवा संघटनेचे आश्रमशाळा विभाग प्रमुख दसाडे सर असतील, बाकीचे सगळे जे पदाधिकारी आहेत, सगळे सभासद आहेत, आज खूप मोठ्या ताकदीनं आज आपण इथं आलो होतो. आपण जे मुद्दे तिथं लेखी दिले होते त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण दिलं आणि त्यानुसार प्रत्येक विषयावर चर्चा झाली. आणि मला सांगायला आपल्याला आनंद होईल की पहिल्यांदा आपल्याला विश्रा आश्रमशाळेच्या विभागामध्ये अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये पाटील साहेब असतील, गायकवाड साहेब असतील आणि मनीषा फुले मॅडम असतील, या सर्वांबरोबर अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आत्तापर्यंत जे काम झालेलं आहे ते आजच्या घडीला जसं आहे तसं थांबवण्यात येईल. स्टे आपल्याला ह्या पातळीवर त्यांनी दिलेला आहे आणि आजचा जो अहवाल आहे, आजच्या चर्चेचा निष्कर्ष, तो अहवाल त्यांनी संचालकाकडे पाठवतील आणि शंभर टक्के हे जे झालेलं समायोजन आहे ते रद्द होईल आणि या पुढचं समायोजन पारदर्शक पद्धतीनं समुपदेशनानं होईल आणि सर्व शिक्षकावर जे अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर होऊन आत्तापर्यंत जे काम झालेलं नाही ते अशा पद्धतीचं काम आपण या शिक्षक भारतीच्या माध्यमातून आज आपण करत आहोत. आणि मला आनंद होतोय की संघटनेच्या माध्यमातून आश्रमशाळा विभागातील शिक्षकांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि आम्ही देखील त्यांच्या विश्वासाला पात्र ठरलो. आज सोलापुरातून एवढ्या संख्येने लोकांनी इथं चाळीस पन्नास लोकांनी इथं यायचं आणि या कार्यालयामध्ये समक्ष अधिकाऱ्यांच्या समक्ष बोलायचं हे अतिशय मोठी गोष्ट आज झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणानं आपल्याला हा न्याय मिळालेला आहे आणि ह्याचा सकारात्मक अहवाल संचालकाकडे जाईल आणि हे समायोजन रद्द होईल हे निश्चित मला खात्री आहे.
शिक्षक भारतीचा हम सब हम सब.
मी आश्रमशाळा विभाग सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री ढवण सर जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना आवाहन करतो की शिक्षक भारती अ, ही संघटना अतिशय मजबूतपणे आदरणीय काटमोरे सर यांच्या नियोजनाखाली आणि गुंड सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नियोजनाखाली अतिशय सुंदर काम करत आहे, आपल्याला न्याय मिळवून देत आहे. आज प्रादेशिक उपप्रादेशिक स्तरावर जी मीटिंग झाली, अ, सुनावणी झाली, यात सकारात्मक चर्चा झाली. आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी सदस्य होऊन संघटना मोठी करण्याला बळ देण्यासाठी अ, प्रयत्न करावा अशी मी सर्व शिक्षक बांधवांना, कर्मचाऱ्यांना विनंती करतो.
आपल्यावरती काय काय अन्याय झालेला होता?
कर्मचाऱ्यांवर भ- भरपूर अन्याय झालेला आहे की अ, अनियमितता आहे. अ, ज्या ठिकाणी कर्मचारी काम करतात तिथं रिक्त असताना सुद्धा त्यांना दुसऱ्या ठिकाणी पाठवलेलं आहे. अ, सेवा चुकीच्या पद्धतीनं देण्यात आलेली आहे. अ, संस्थेचं ऐकून किंवा कुठल्या मुख्याध्यापकाचं ऐकून त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या अन्याय, वेगवेगळ्या तक्रारी आहेत. तशा प्रकारच्या आपल्या संघटनेकड, अधिकाऱ्याकड, सहाय्यक संचालक यांच्याकडे तक्रारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहेत.
मॅडम बोलताय.
तुमचं नाव सांगा मॅडम.
म्हणजे आमचं.
जवळजवळ दोन हजार अकरा पासून आम्ही आश्रमशाळा विभागामध्ये अतिरिक्त आहोत. आमच्यावर बराच अन्याय झाला. चुकीच्या पद्धतीने आमचं समायोजन करण्यात आलं. अतिशय लांब लांब आम्हाला शाळा देण्यात आल्या. आजपर्यंत आमची दाद घेतली गेली नव्हती. अनेक अर्ज केल्या, विनंत्या केल्या, तरीही कुणीही दाद घेतली नव्हती. आज शिक्षक भारतीच्या पाठिंब्यामुळं आज प्रथमतःच आमची दाद घेतली गेली, आमचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं आणि आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं की बाबा, तुमचं जे चुकीच्या पद्धत म्हणजे तुम्हाला जो अन्याय तुमच्यावरती झालेला आहे तो अन्याय दूर करून तुम्हाला न्याय देण्यात येईल, असं आश्वासन आम्हाला आज अधिकाऱ्यांकडून मिळालेलं आहे आणि याचं पूर्ण श्रेय जातं शिक्षक भारतीला. आज आश्रमशाळा विभागामधल्या महिला ह्या पुढे येत नव्हत्या, तर आता शिक्षक भारतीचं पाठबळ आपल्याला लाभलेलं आहे. तर सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनीही आपल्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय त्यांनी शिक्षक भारतीला सांगावं किंवा अधिकाऱ्यांपुढं आपलं म्हणणं मांडावं.